आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कोयता गँगची पुण्यात पुन्हा दहशत, दिवसाढवळ्या भररस्त्यात तरुणाचा निर्घृण खून. पुणे शहरात कायदा व सुव्यवस्थेचा पुन्हा धिंडवडे निघाले असून कोयता गँगची दहशत कायम आहे. सिंहगड रस्त्यावरील खडकवासला परिसरात कोल्हेवाडीत बुधवारी भर दुपारी 4:15 वाजेच्या सुमारास टोळक्यानं तरुणावर कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या केली आहे. घटनेनंतर हल्लेखोर फरार झाले असून पोलिसांची पथके त्यांच्या शोधार्थ रवाना झाली आहे. सतीश सुदाम थोपटे, वयवर्ष 38, राहणार सुशीला पार्क, कोल्हेवाडी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या मागे पत्नी, दोन मुली, आई, वडील असा परिवार आहे. या प्रकरणी हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सतीश थोपटे याचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. त्याच्या विरोधात यापूर्वी हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. सतीश हा सुशीला पार्कजवळील कोल्हेवाडी रस्त्यावर उभा असताना कोयताधारी 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं त्याच्यावर वार केले. त्यात सतीश गंभीर जखमी होऊन खाली कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात तो निश्चित पडला. स्थानिक नागरिकांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. तिथं उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. कर्ज भरण्यासाठी हट्ट केल्यामुळे खुनाची शक्यता. सतीश थोपटे याच्या नावावर आरोपीपैकी एकानं फ्लॅट घेण्यासाठी 25 लाख रुपयांचं कर्ज काढले होते. तो कर्जाचे हप्ते भरत नसल्यानं सतीश त्या व्यक्तीला वारंवार हट्ट करत होता. त्यातून चिडून जाऊन सतीशच्या नावावर कर्ज काढणाऱ्या आरोपीनं साथीदारांच्या मदतीनं त्याच्यावर कोयत्यानं वार केले, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे कोल्हेवाडी, खडकवासला, किरकटवाडीसह परिसरात खळबळ उडाली. लोकवस्तीच्या ठिकाणी कोयत्यानं हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे.